रेल्वे रेल्वे स्थानकात थांबली तोच एकच गलका आणि गोंधळ सुरू झाला. प्रवाशांची झुंबड रेल्वेमध्ये जागा पकडण्यासाठी चढाओढ करत होती. हे खारे फुटाणे, टाईमपास खारे शेंगदाणे, चला थंडगार पाणी बॉटल. तर कोणी म्हणत होतं, हे गरम चाय, गरम चाय. तर दुसरीकडून आवाज आला, चला गरम समोसा, आलूवडा. फेरीवाल्याच्या आवाजाने माया दचकली. तिने आपले डोळे उघडले आणि ती भानावर आली. ती खिडकीतून बाहेर डोकावू लागली. तिने स्टेशनचं नाव बघितलं. नागपूर स्टेशन आलं होतं. सकाळपासून आपल्या पोटात अन्नाचा कणही नाही याची तिला जाणीव झाली. पोटात भुकेची आग पडली होती. तिने आपल्या पर्समध्ये हात टाकला आणि मोबाईल बाहेर काढला. स्क्रीन बघून हताश मनाने मोबाईल परत पर्समध्ये ठेवून दिला. पुन्हा तिने पर्समध्ये चाचपडलं. आपल्या दागिन्यांचा डब्बा व्यवस्थित असल्याची तिने खात्री केली. मनाशी काहीतरी विचार केला. बाहेर ग्रीष्माचं ऊन आग ओकत होतं. आपले डोळे किलकिले करत ती खिडकीच्या बाहेर पाहू लागली. इतक्या सगळ्या फेरीवाल्यांमधून तिची नजर चहावाल्यावर स्थिरावली आणि तिने एका चहावाल्याला आवाज दिला, वो भैय्या एक कट चाय दो. फेरीवाल्याने छोट्याशा डिस्पॉझल कपात गरमागरम चहा ओतला आणि तिला दिला. सापाच्या विषावर अँटीडोट विषच आहे हे कदाचित तिला माहीत असेल. म्हणूनच देहाची लाही लाही करणाऱ्या उन्हात, पोटात भुकेची आग धगधगत असताना तिने चहाच पिणे पसंत केले. आपल्याजवळचे पैसे आपण आपल्या इच्छित स्थळी जात पर्यंत पुरले पाहिजे हाही त्यामागील प्रामाणिक हेतू असेल तिचा. चहा पिऊन तिच्या चेहऱ्यावर एक नवा तजेला आला. प्रवाशांनी रेल्वेचा डब्बा पूर्ण भरला होता. रेल्वे थांबल्यामुळे उकडायला लागलं. त्यामुळे तिच्या मांडीवरचं दोन तीन महिन्यांचं बाळ रडायला लागलं. तिने त्याला थोपटलं पण तो काही शांत होत नव्हता. शेवटी तिने त्याला पदराखाली घेतलं आणि त्याला आपल्या उराशी लावण्याचा प्रयत्न करू लागली. तोच एक पुरुषी नजर तिच्या पदराकडे रोखून बघत असल्याचं तिच्या लक्षात आलं. तिला त्याच्या पुरुषी मानसिकतेची कीव आली. कोणताच प्रवास सोपा नसतो. आपल्यालाच मजबूत व्हावं लागतं. तिच्या आईचे हे शब्द कानात घुमले आणि तीही त्या पुरुषाकडे नजर रोखून पाहू लागली. लाज लज्जा याची पर्वा न करता तिने आपल्या बाळाला उराशी लावलं तसं ते बाळ शांत झालं. इथे लाज हरली आणि मातृत्व जिंकलं. तरीही तो माणूस तिच्याकडे नजर रोखून पाहतच होता. तेव्हा तिला पुन्हा तिच्या आईचे शब्द आठवले. जेव्हा परिस्थिती आपलं सत्व पाहते, आपली लोकं, समाज आपल्या विरोधात जातो तेव्हा आपल्यावरचा विश्वास कमी होऊ न देता संघर्षाची तयारी ठेवायची. प्रत्येक ठिकाणी घाबरत राहिलं तर समाज आपलं जगणंही मुश्किल करून टाकतो आणि मग आपल्याला लाचार, हतबल समजून दयेचं पात्र करून टाकतो. किमान तू तरी दयेचं पात्र होऊन जगू नको. किती मोठं जगण्याचं तत्त्वज्ञान सांगून गेली आपली निरक्षर आई. एव्हाना रेल्वेने गती पकडली होती.
त्यामुळे उष्ण का असेना वारा आत येऊ लागला. पदराच्या आत असलेलं बाळ पान्हा तोंडात घेऊनच झोपी गेलं. तिच्या नजर रोखून पाहण्यानं त्या पुरुषाने आपली नजर दुसरीकडे वळवली. मायाच्या विजयी मुद्रेवर किंचितसं हसू उमटलं. वाऱ्याच्या वेगाने रेल्वे पुढे पुढे जात होती तसेच मायाच्या डोक्यातील विचारांनीही वेग धरला होता. कसं असेल आपल्या आईचं माहेर? कोण कोण असतील तिथे? ती लोकं मला स्वीकारतील का? त्यांनीही धुतकारलं तर आपण कुठे जायचं? असे असंख्य प्रश्न मायाच्या डोक्यात थैमान घालू लागले. खरंच प्रश्न रिकामटेकडेच असतात. ते डोक्याचा पार भुगा करतात. तिचं मन कातर होऊ लागलं. तिने आपल्या पदराआड झोपलेल्या बाळाकडे पाहिलं. तो निर्धास्तपणे झोपला होता. तिला थोड्या वेळासाठी त्याचा हेवा वाटला. कालपर्यंत एसी गाडीत फिरणारं ते बाळ आज इतक्या गोंधळात आणि गरमीतही किती निश्चिंत आणि निवांत झोपलं होतं. त्याला कशाचंही ना भान होतं ना कशाची तमा. आपल्या आईच्या पदराआड तो सुरक्षित होता. खरंच सुखद असतं ना बालपण? बालपण देगा देवा असं उगीच म्हटलं गेलं नाही. आणि आपलं समजुतीचं जग किती वेगळं असतं ना? कोणाचे फोन आले का हे पाहण्यासाठी ती वारंवार आपल्या पर्समधून मोबाईल काढून पाहायची आणि पुन्हा खिन्न मनाने मोबाईल पर्समध्ये ठेवून द्यायची. कोणीच नव्हतं का या जगात तिचं हक्काचं? तिची चौकशी करणारं? पुन्हा डोक्यात प्रश्नांचा गुंथनकाला सुरू. या प्रश्नांचा पाठलाग तिला काही चैन पडू देत नव्हता. आपल्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर पडण्यासाठी तिने खिडकीच्या बाहेर आपली नजर टाकली. दिवसभर आग ओकणारा, जीवाची काहिली करणारा तो सूर्य आता मलूल झाला होता. त्याचीही रक्तिमा आता धूसर होऊ लागली होती. तोही आता थकल्यासारखा भासत होता आणि निघाला होता विसाव्याला, उद्या नव्या दमाने परतून येण्यासाठी. तिच्याही चेहऱ्यावर ग्लानी आली आणि तिनेही आपले डोळे मिटून घेतले आणि डोक्यातील विचारांना विसावा देण्याचा असफल प्रयत्न करू लागली. आपल्या छोट्या बाळाला सोबत घेऊन आयुष्यात पहिल्यांदाच ती इतक्या लांबचा प्रवास करत होती. मनात भीती थैमान घालत होती, पण या भीतीला सामोरे जाण्यापलीकडे तिच्याजवळ दुसरा पर्यायही नव्हता. कारण तिच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं होतं आणि या वादळाने तिचं अस्तित्वच सैरभैर करून टाकलं होतं. या वादळात ती पालापाचोळ्यासारखी उडत उडत गडचिरोलीच्या मार्गाला लागली होती. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातली आपली आई कोल्हापूरसारख्या ठिकाणी आली या टोकाकडून त्या टोकाकडे जायला किती मोठं धाडस लागलं असेल तिला. आज तेच धाडस माया करत होती. आजोबाचं, आजीचं, मामाचं, मावशीचं नाव तिला तिच्या आईने सांगितलं होतंच. वडस्याच्या बस स्टँडच्या जवळ घर असल्याचंही आईने एकदा बोलण्याच्या ओघात सांगितलं होतं. इतक्या जुजबी माहितीवर ती आपल्या आईच्या नातेवाईकांना शोधायला निघाली होती. वडसा रेल्वे स्टेशन आलं. रेल्वे थांबली. मायाने आपली पर्स खांद्यावर टाकली. एका हाताने आपल्या बाळाला छातीशी घट्ट धरलं आणि दुसऱ्या हाताने आपल्या कपड्यांची बॅग ओढत ती कशीबशी रेल्वेच्या खाली उतरली.
हातातली कपड्यांची बॅग खाली ठेवून तिने बाळाला व्यवस्थित पकडलं आणि चौफेर नजर फिरवली. आईने वर्णन केलेल्या वडसापेक्षा हा वडसा तिला खूपच वेगळा वाटला. आईने वडसा सोडून जवळपास पंचवीस सव्वीस वर्षं झाली असतीलच. या कालावधीत हा वडसा खूपच बदलला. का नाही बदलणार? इथे आजचा माणूस उद्या लगेच बदलू शकतो, तिथे या शहराची काय बिशात? बदल हा निसर्गाचा नियम आहे. सूर्याने आता पृथ्वीचा निरोप घेतला होता. अंधार पडायच्या आत तिला आपल्या आजोबांचं घर शोधून काढायचं होतं. ती थोडी बेचैन झाली. आजूबाजूला बघितलं. तिला जवळच पिण्याच्या पाण्याचा नळ दिसला. ती लगेच त्या नळाजवळ गेली. तिथे तिला ग्लास दिसला नाही. एका हातानेच आपल्या बाळाला छातीशी धरलं आणि एक हात नळाखाली धरून त्याची ओंजळ केली आणि त्याच ओंजळीला तोंड लावून तिने थंडगार पाणी पिलं. थंडगार पाण्याचे एक दोन झपके तिने डोळ्यावर आणि तोंडावर मारले. तिला थोडासा तजेला आला. ती आपल्या बॅगजवळ जाऊन उभी राहिली. चला बस स्टँड, बस स्टँड, वीस रुपये सवारी. टॅक्सीवाल्याचा आवाज तिच्या कानात घुमला. तिने लगेच टॅक्सीवाल्याला आपल्या हाताच्या इशाऱ्याने जवळ बोलावलं. कुठे जायचं आहे ताई? टॅक्सीवाला म्हणाला. बस स्टँड, माया म्हणाली. चला बसा, टॅक्सीवाला म्हणाला. तिने आपल्या कपड्याची बॅग आत ठेवली आणि तीही सीटवर बसली. पाच दहा मिनिटं झाले असतील तरीही टॅक्सीवाला टॅक्सी सुरू करत नव्हता. दादा, लवकर चला ना, माया विनवणीच्या स्वरात म्हणाली. ताई, थोडं थांबा हो, एक सीट घेऊन जायला परवडेल का? थोडा आमचाही विचार करा. असं म्हणत टॅक्सीवाला चौफेर नजर फिरवू लागला आणि पुन्हा ओरडू लागला, चला बस स्टँड, चला बस स्टँड. शांतपणे टॅक्सीत बसण्यापलीकडे मायाला गत्यंतरच नव्हते. अंधारून यायला लागलं तसा तिचा कंठ दाटून येऊ लागला. तिला गहिवरून आलं, पण तिने आलेला आवंढा आतल्या आत गिळून घेतला. चल, चालती हो या घरातून. तुझ्यासाठी या घरात जागा नाही. दुसऱ्या कोणाचं पाप माझ्या माथी मारायला निघालीस तू? नरेशचे हे शब्द तिच्या कानात घुमले आणि तिच्या संयमाचा बांध फुटला. डोळ्यांमधून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तोच निथळणारा एक अश्रू तिच्या बाळाच्या गालावर पडला. आपण कुठे आहोत याचं तिला भान आलं. तिने स्वतःला सावरलं. आवरलं. आपले अश्रू आपल्या बाळाच्या फुलण्याला बहरण्याला अडसर ठरू नये याचा तिने तिथेच स्वतःशी करार करून घेतला आणि निघाली एका नव्या जगाच्या, नव्या स्वप्नाच्या, नव्या ध्येयाच्या नव्या वाटेवर. आपल्या लोकांच्या कटू आठवणी सोबत घेऊन नव्या लोकांशी नातं जोडायला. टॅक्सीवाल्याने दोन तीन प्रवासी शोधून आणले आणि टॅक्सी निघाली गर्दीने गजबजलेल्या रस्त्यावरून वाट काढत बस स्टँडच्या दिशेने.
थोड्याच वेळात टॅक्सी बस स्टँडवर पोहोचली. माया टॅक्सीतून खाली उतरली. आता चांगलंच अंधारून आलं होतं. तिच्या मनात चिंतेचे काहूर माजले. या अनोळखी शहरात आपल्या आजोबांचा, आपल्या आईच्या बहीण-भावंडांचा पत्ता शोधून काढणं हे सोपं काम नाही हे ती जाणत होती. ती कावरीबावरी होऊन इकडेतिकडे पाहू लागली. प्रवाशांची वर्दळ सुरूच होती. ती एका बाकावर बसली आणि आपल्या विचारात गढून गेली. कुठे जावे, कोणाला विचारावे तिला काहीच सुचत नव्हतं. येणाऱ्या जाणाऱ्या नजरा तिच्याकडे साशंक नजरेने बघत होत्या. तिला ओशाळल्यासारखं वाटत होतं. तिला कधी नरेशचा तर कधी स्वतःचाच राग येत होता. पण ही वेळ राग राग करण्याची नसून अतिशय सावधगिरीने पुढे पाऊल टाकण्याची आहे हे मायाला कळून चुकलं होतं. भुकेने तिच्या पोटात आगडोंब उठला होता. तिचं बाळही खूप रडत होतं. तिच्याच पोटात काही नाही तर त्या लेकराला तरी कुठून दूध मिळणार आणि त्याचंही कसं पोट भरणार? आता काळाकुट्ट अंधार पडला होता. बस स्टँड परिसरातील लाईट्सच्या प्रकाशात तो जाणवत नसला तरी आता लोकांची वर्दळ कमी होऊ लागली होती. तोच प्रवाशांनी गच्च भरलेली एक बस प्लॅटफॉर्मवर लागली. पुन्हा त्या बस स्टँडच्या परिसरात गदारोळ, गडबड, गोंधळ सुरू झाला. शेवटची बस होती ती बहुतेक. "ए अण्णा, चल रे, ये लगेज उतार." कोणीतरी मोठ्याने ओरडलं. तसे चार पाच हमाल धावतच त्या बसजवळ आले. "अरे मले उतरू द्या रं हे सामान. सकाळपासनं एक दमडीबी आज खिशात आली नाय. पोटुशी लेक हाय रं घरात." त्यातल्या एका हमालाने काकुळतीने म्हटलं. त्याच्या आवाजात आर्जव होती, विनवणी होती. "ए अण्णा, व्हय बाजूले. चालला मोठा पुढं पुढं. तू एकटाच लेकरूवाळा अन आम्ही काय वांझ हाऊ का रं? त्या चार पाच हमालांमध्ये लगेज उतरवण्यावरून शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. "ए अण्णा, तुया पोरीले काय आम्ही पोटुशी ठेवलं का रे? त्यातला एक आडदांड शरीरयष्टीचा तरुण म्हणाला. तसा अण्णा त्याच्यावर चवताळून गेला. दुसऱ्या एका हमालाने मध्यस्थी करून त्यांचे भांडण सोडवले. बाकावर बसून माया त्यांच्याकडे पाहत होती. तिला पुन्हा तिच्या आईचे शब्द आठवले. माया, या जगात आपल्या दुःखाला, आपल्या अडचणीला, आपल्या संकटांना काहीही किंमत नाही. म्हणून आपली दुःखे, संकटे, अडचणी दुसऱ्यांना सांगून लोकांची सहानुभूती जिंकण्याचा कधीच प्रयत्न करायचा नाही. लोक मदत तर करणार नाहीच, पण आपली खिल्ली मात्र नक्कीच उडवतील. जग हे फक्त कोसायच्या कामाचं असतं, पोसायच्या कामाचं नाही. दुसऱ्यांना मदत करणारे खूप कमी लोक आहेत या जगात तुझ्या बाबासारखे. आई मायासोबत खूप गूढ, गहन बोलायची. तिच्या बोलण्यात बाबांचा दर्जा खूप उच्च असायचा.
ए अन्ना को उतारने दे रे ये लगेज. लगेजचा मालक खडसावून म्हणाला. तसे सर्वजण माघारी फिरले. अण्णाने बसच्या टपावर असलेलं सर्व सामान खाली उतरवलं. तो घामाने ओलाचिंब झाला होता. आपल्या डोक्याला बांधून असलेलं उपरणं त्याने सोडलं आणि आपल्या तोंडावरचा घाम पुसत तो लगेजच्या मालकाजवळ गेला. त्या मालकाने खिशातून शंभराची नोट काढून अण्णाच्या हातात ठेवली. अण्णाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. तो घराकडे निघणार तोच त्याची नजर मायावर पडली. लाईट्सच्या उजेडात तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसला तसा तो तिच्या जवळ गेला. धिप्पाड देहयष्टीचा साधारणतः पन्नाशीचा माणूस आपल्याजवळ येत असल्याचं पाहून माया थोडी घाबरली. तिचा उदास, खिन्न, मलूल झालेला चेहरा आणि तिच्या मांडीवरचं बाळ तो निरखून निरखून पाहू लागला. "इच्या कपड्यावरनं तर ही काय भिकारीण वाटत नाय हाय अन इला कवा इथं पायलं बी नाय. " अण्णा स्वतःशीच हळू आवाजात पुटपुटला आणि माघारी फिरला. तसं मायाने सुटकेचा श्वास सोडला. थोडं पुढं गेल्यावर काहीतरी सुचल्यासारखं करत तो पुन्हा मायाजवळ आला. "पोरी, तान्हं लेकरू घेऊन इतक्या रातची कुठं चालली माय? " त्याच्या बोलण्यात काळजी होती. "कुठेच नाही. बसची वाट पाहते आहे. " माया त्रोटक शब्दात बोलली. तिच्या आवाजातील आर्तता त्याने हेरली. तो पळतच समोरच्या हॉटेलात गेला. त्याने तिच्यासाठी भजी आणली. "खाय पोरी, लेकरूवाळी हायशी तू. " तो म्हणाला. मायाला गलबलून आलं. माझ्या जवळच्या लोकांना माझी, माझ्या बाळाची कदर आली नाही. पण या परक्या माणसाला याची जाणीव झाली हे पाहून तिला त्या माणसाचा आदर वाटला. थोड्या वेळापूर्वी शंभर रुपयांचं लगेज उतरवण्यासाठी विनवणी करणाऱ्या माणसाने तिच्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करून भजी आणली. दुसऱ्यांना मदत करणारी फारच कमी लोकं आहेत या जगात हे आईचं वाक्य तिला आठवलं. या फार कमी लोकांमधला हाही एक असेल, असं मायाला वाटलं. अण्णा भज्याचं पुडकं तिच्या हातात देत म्हणाला. "खा लेकी, तुले तरतरी येईल. " "बाबा, माझ्याजवळ पैसे आहेत हो, पण. " माया पुढचं काहीच बोलली नाही. "असू दे, असू दे, खा हे भजे. " अण्णा प्रेमाने विनवणी करत म्हणाला. मायाला कडकडून भूक लागली होती. ती अधाशासारखी ते भजे खाऊ लागली. आज तिला त्या भज्यांची चव पंचपक्वान्नापेक्षाही रुचकर वाटली. तोपर्यंत अण्णाने जवळच्या नळाजवळून पाणी आणून दिलं. तिने घटाघटा ते पाणी पिलं आणि एक समाधानाची ढेकर दिली. "हं, आता सांग लेकी, कुठं चालली तू? " अण्णा म्हणाला.
काय माहीत पण मायाला त्याच्याबद्दल आदर आणि विश्वास वाटू लागला. बाबा, माझी आई या जगात राहिली नाही. पण इथे तिचे नातेवाईक राहतात. मी इथे माझ्या आईचे नातेवाईक शोधायला आले आहे. याआधी मी इथे कधीच आले नाही. पण माझी आई सांगत होती याच बस स्टँड एरियात तिचे आई बाबा, बहीण भावंडं राहतात. पण नेमके कुठे राहतात हे मला माहीत नाही आणि शोधावं म्हटलं तर आता अंधार पडला म्हणूनच इथे बसली आहे. माया अगतिक होऊन म्हणाली. पोरी, ह्यो बस इस्टँडचा मोहल्ला काय लहान हाय व्हय? इतक्या मोठ्या भागात या अंधारात तान्हं लेकरू घेऊन तू एकटी तरणी पोर कुठं फिरशील? अण्णा काळजीच्या स्वरात म्हणाला. नाही बाबा, आता नाही फिरत. बसते इथेच रात्रभर. सकाळी लावते शोध. माया म्हणाली. अण्णा उपरोधिक हसला. इतकी देखणी, तरणी पोर तू अन हिथं बसते व्हय? नगं नगं, हिथं माणसाच्या येशात लई जंगली जनावरं हायती. तुया मांडीवरच्या त्या मासाच्या गोळ्याले रानटी कुत्र्याच्या हवाली करून हे जंगली कुत्रे तुयावर तुटून पडल माय. नगं, हिथं नकं राहू. अण्णा चौफेर नजर फिरवत म्हणाला. त्याच्या बोलण्यात मर्म होतं. त्याच्या अनुभवी डोळ्यांनी आजपर्यंत पाहिलेलं एक सत्य होतं. आता मात्र माया पेचात पडली. काय करावं तिलाही काही सुचत नव्हतं. एक सांगू लेकरा? अण्णा प्रश्नार्थक नजरेने मायाकडे पाहत म्हणाला. सांगा ना बाबा. माया म्हणाली. चाल माया घरी. रातभर राय अन उद्या सकाळी जिथं जाचं तिथं जा. असं म्हणून अण्णा शांत झाला आणि मायाकडे पाहू लागला. माया चिंतेत पडली. आता काय करावं हाच प्रश्न तिच्यासमोर होता. आपल्या पर्समधून तिने मोबाईल बाहेर काढला. त्या मोबाईलच्या स्क्रीनवर नजर टाकली. पुन्हा हताश मनाने मोबाईल पर्समध्ये ठेवला. थोडा वेळ तिने विचार केला आणि आपल्या लेकराला एका हाताने छातीशी कवटाळलं आणि दुसऱ्या हातात कपड्यांची बॅग घेऊन ती म्हणाली, चला बाबा तुमच्या घरी. तसा अण्णा पुढे झाला आणि त्याने तिच्या हातातली कपड्याची बॅग आपल्या हातात घेतली आणि तिच्या पुढे पुढे चालू लागला.
ये अण्णा, कोण पावणं हायती रं हे? कुणीतरी अण्णाला आवाज दिला. आरं म्हाया दूरच्या भणीची लेक हाय. अण्णाने चालता चालताच उत्तर दिलं. माया त्याच्या अशा बोलण्याने निश्चिंत झाली आणि त्याच्या मागे चालू लागली निर्धास्त होऊन. थोडं पुढे गेलं की अण्णा एका किराणा मालाच्या दुकानात शिरला. थांब पोरं येती, मी उलीसं वाणसामान घेऊन येतो. माया दुकानाच्या थोड्या अंतरावर दूर उभी राहिली. त्या दुकानदाराची नजर वारंवार तिच्यावर खिळत होती आणि अण्णाही तिच्याकडे पाहतच त्या दुकानदाराशी काहीतरी बोलत होता. ती त्या आवाजाचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला त्या दोघांचं संभाषण काही ऐकू आलं नाही. अण्णा काहीतरी सामान घेऊन आला. तो झपाझप पावलं टाकीत गल्लीबोळातून वाट काढत पुढे चालत होता. माया सर्व अवसान एकवटून एखाद्या धीरोदात्त स्त्रीसारखी त्याच्या मागे मुकाट्याने चालत होती. बरंच अंतर चालून झालं तरी ते घरी अजूनही पोचलेच नाहीत. आता मोठं मोठं बंगले, घरे मागे पडत होते. आता अण्णाची स्वारी मुख्य वाट सोडून आडवाटेला लागली. आता इकडे घरे विरळ दिसत होते. मायाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आता इथून माघारी फिरणे ही शक्य नव्हतं. विचारांच्या तंद्रीतच ती त्याच्या मागे चालत होती.